उद्यापासून राज्याचे अधिवेशन सुरू होणार असून त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व अजित पवार यांची पत्रकार परिषद घेतली. यावेळी जरांगे यांनी केलेल्या आरोपावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार हल्लाबोल चढवला. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की, मनोज जरांगे पाटील प्रामाणिक भावना ठेवून लढ्यात उतरले होते, पण त्यांनी वेळोवेळी मागण्या बदलल्या. मी त्यांना भेटायला जालन्याला गेलो. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाजाचे शांततेत 56 मोर्चे झाले, पण यावेळेस कुठं आग लागली, कुठे दगडफेक झाल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. जरांगे पाटील आता जी भाषा आहे ती राजकीय आहे, त्यांच्या मागे कोणीतरी असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत जरांगे पाटील यांनी केलेलं वक्तव्य योग्य नसल्याचे एकनाथ शिंदे म्हणाले. आमचं सरकार शेतकरी, महिला, पायाभूत सुविधांना सरकारचं प्राधान्य देत आहे. मात्र विरोधकांना राजकारणातच अधिक रस असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले.